Audio Jungle.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून देशभरात क्षयरोग मुक्त भारत अभियान राबवण्यात आलं. या निमित्तानं अहिल्यानगर महानगरपालिकेच्या वतीनं सात डिसेंबर ते सतरा मार्च या कालावधीमध्ये सुमारे दोनशेहून अधिक शिबिरं घेण्यात आली. यामध्ये शहरात दोनशे दहा रुग्ण आढळले असून त्यांच्यावर मोफत उपचार सुरू करण्यात आले आहेत. क्षयरोगमुक्त अहिल्यानगरसाठी लक्षणं असलेले रुग्ण वेळीच शोधून त्यांच्यावर उपचार करण्याचा महापालिकेचा प्रयत्न आहे. त्यासाठी हे जनजागृती अभियान राबवण्यात आलं आहे. या उपक्रमामध्ये महानगरपालिका राज्यात तिसऱ्या क्रमांकावर असल्याचं आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सांगितलं. जागतिक क्षयरोग दिनानिमित्त शहरातून प्रभात फेरी काढण्यात आली. यामध्ये महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांसह आशा सेविकांनी सहभाग घेतला. त्याचबरोबर प्रयत्न nursing home, Budh hospital, Anand Rishiji nursing college असे चार नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी आणि rotary club of Ahmednagar central यामध्ये सहभागी झाले होते. आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांच्या हस्ते या रॅलीचं उद्घाटन करण्यात आलं. जुनी महानगरपालिका, आशा टॉकीज, माणिक चौक, भिंगारवाला चौक, तेली डाळमंडई, पारशाखुंट, बुध हॉस्पिटल यापर्यंत ही रॅली काढण्यात आली. यामधून क्षयरोगाच्या लक्षणांबाबत जनजागृती करण्यात आली.
Audio Jungle.